नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर. हो मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात जुलै ते ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 189 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी 52 कोटी रुपये या धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हो मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात जुलै ऑगस्टमधील अतिवृष्टीच्या अनुदानातील 189 कोटीपैकी 52 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.